तर तुमचं नाव सांगा.
बाळासाहेब गुलाबराव जगताप,
बर, गाव?
कोथळे.
बर, मग आता मला सांगा, हे तर पारडं कोणाचं जड आहे?
तसं काय सांगावं आता, हे मतदार कोणाला कोणाला मत कोण देईल तसं नाही सांगता येत.
बर, तुम्ही बघत असाल ना हवा वगैरे कुठं वाहते, गरम आहे थंड आहे?
हो, आता गरम ग- सगळ्यांचीच गरम आहे.
<laughs> सगळ्यांचीच गरम आहे होय. कोण कोण सगळे?
स- सगळेच आहेत.
हा
शिवतारे बाप्पू आहे, sanjay jagtap आहेत, उमेश जगताप आहेत, त्याच्यानंतर ते सदानंद झेंडे आहेत, सगळे सगळेच गरम आहेत ते.
बर बर. आता हे महायुती आहे आणि महायुतीमध्ये शिवसेना म्हणजे eknath shindeची शिवसेना आणि अजित पवार हे एकत्र आहेत. मग ते बाकीच्या ठिकाणी ते एकत्र लढतायत आणि हे तर दोन उमेदवार उभे केलेत की.
ते काय आता त्यांचं त्यांनाच माहिती, आम्हाला काय आता सामान्य माणसाला काय सांगता येणार आहे,
बर, ते मागच्या वेळी अजितदादा काहीतरी बोलले होते शिवतारे बापूंना, काय तू कसा निवडून येतोय तेच बघतो.
तेच बघतो.
बर, मग त्यानंतर बाग एकत्र आले हे आणि हे शिवतारे बापू त्याला बोलले होते काय महादेवाच्या पिंडीवर बसलेला विंचू, अजितदादांना बोलले होते.
बरोबर आहे की. हा हा हा
हा, तर मग त्यानंतर त्यांचं मिटलं होतं लोकसभा इलेक्शनच्या वेळी.
हे हे चालूच असतं त्यांचं, मिटवायचं चालायचं, मिटवायचं वाढवायचं, चालूच असतं त्यांचं.
दोघात कुणाचं?
राजकारणी लोकांचं. हे आमच्यासारख्या सामान्य माणसाचं मरण आहे,
बर, आणि राजकारणी त्यांचा स्वार्थ साधतात.
त्यांचं स्वार्थ आहे.
बर,
आणि कसं आहे माहिती आहे का, हे राजकारणामध्ये आज बांधतील उद्या गोड होतील.
हो,
तसं आमच्यासारख्या सामान्य माणसाचं म्हणजे रोज आयुष्यभर लढी लागत या भांडणावर.
बरोबर बरोबर.
तो ह्या मतदारसंघाचा, मी ह्या मतदारसंघाचा, आयुष्यभर आम्ही वाद घालीत बसतो या, आणि ते संध्याकाळी एकत्र.
तुम्ही काय शेती करता का?
शेती करतो मी.
बर, हे शेतमालाला हे तुमचं स्वतःचा शेतातला आहे का माल?
हो हो, शेतात.
बर, काय काय आणलंय आज बाजारात?
आता दोडका लिंबू आहे फक्त.
बर, कसं एवढं तुम्ही कष्ट घेत असाल हे सगळं?
कष्ट, शेती कष्टाचीच आहे शेत.
बर, मग परवडते का हे शेतमाल वगैरे, माल दर आहे?
आता कसं आहे, भाव मिळाला तर परवडतंय, भाव नाही मिळाला तर नाही परवडत.
बर
पण नाही परवडलं तरी शेती धंदा आहे, सोडून द्यायचा का, करावाच लागतोय.
बर. शेतकऱ्यांसाठी कुठला नेता चांगला हो?
आता तसे पवार साहेब चांगले आहेत.
पवार साहेब चांगले.
हा,
कसं काय म्हणजे पवार साहेबांचे काय काय धोरणं तुम्हाला पटली?
धोरणं म्हणजे शेतीच्या बाबतीत धोरणं चांगली आहे सगळी.
अच्छा, बर. आणि हे हे जे त्रिकुट आहे eknath shinde, अजित दादा आणि Devendra Fadnavis, हे कसं?
हे सैनिक सैनिक आहे, सैनिक हे सैनिक आहे.
अच्छा, हा, कसं सैनिक?
सैनिक म्हणजे असं आहे, आज एक दाखवायचं आणि उद्या एक करायचं.
बर,
तसं पवार साहेबांचं कसं आहे, एकदा शब्द दिला तर बदल नाही त्याच्यामध्ये.
हा, अच्छा, बर, हा, हम्म,
शेतकऱ्यांचं कर्जमाफी करणं, शेतकऱ्यांना ड्रीपची सोय करणं, शेततळी करणं, हे हे पवार साहेबांनीच केलेलं आहे सगळं आणि करणार बी आहेत.
हा, अच्छा, बर
वीज बिल माफ होणं, सगळ्या बऱ्याचशा गोष्टी म्हणजे शेतकऱ्यांच्यासाठी म्हणलं, आमच्यासाठी म्हणलं तर शरद पवारच.
बर बर, अच्छा. आणि अजित दादा?
आता ते काय आता न बोलणे चांगलं.
बर, अच्छा. तर मग आता ह्या ह्या मतदारसंघात purandar मध्ये कोण येईल?
आता कसं आहे स
आता हे शिवतारेंविषयी आपण बोललो, अजितदादाविषयी बोललो, यांच्याविषयी ते आताचे जे जगताप आमदार आहेत ते कसे आहेत?
हां sanjay jagtap का?
हा
आता ते बी कसं आहे, आतापर्यंत काही कामं जर काय अजून आमच्या तालुक्यामध्ये काय झालेले नाहीत.
बर बर
रस्ते आमचे खरबाडीचे आहेत ते आहेतच.
आहेतच. हा बर. ही मंडई कोणी बांधली? ही मंडई बर, अच्छा.
पवार साहेबांनी बांधले.
म्हणजे मागच्या सरकारच्या काळातले, ह्या सरकारचे नाही.
हां, साहेब.
मग ह्या सरकारनं काय केलं?
आता काय सांगता येते आम्हाला तरी, आमच्यासाठी काहीच नाही आम्ही म्हणतो.
बर. आणि मागच्या सरकारनं?
शेतकरी शेतकऱ्यासाठी काहीच नाही. मग
मागचं म्हणजे अडीच अडीच वर्षच होतं ते चिमुकलं, ते कोरोना काळ होता, त्या काळात काय झालं?
हे असंच झालं, असंच चाललंय हे सगळं. हे शेतकरी
कोरोनातला कोरोनात काय काळजी घेतली होती का आमदारांनी म्हणा किंवा उद्धव ठाकरे सरकारने म्हणा?
काय काळजी घेतली, मरायची ती मेली. आ, कुठून दोन रुपयाचं इंजेक्शन आलं, त्याच्यामुळं आमची हाडं गेली. आता आता आम्हाला कामं व्हायना त्या त्या इंजेक्शनमुळं त्रास त्रास व्हायला लागला आम्हाला.
बर. अच्छा, ते रेमडेसिवीर.
हां, ते काय आता नाव आम्हाला काय सांगतात सामान्य माणसाला.
बर, रेमडेसिवीर इंजेक्शन तुम्हाला मारलं होतं होय?
मारलं होतं, मी पण एकच घेतलं, पण त्याच आवड झालो या लोकांनी तीन तीन घेतलेत.
बर. अरे अच्छा, बरोबर.
आता हातपाय काम करत नाहीत, हे बळच करायचं, त्रास होतो आम्हाला, त्रास झाला.
अच्छा, म्हणजे त्या इंजेक्शनाचा त्रास होतो. अरे
मी सगळ्या सगळेच ओरडतात.
अच्छा, बर. तर मग पण तुमचं शरद पवारांवर जीव आहे, मग आता सत्तेत कोण येणार?
हा, सत्य तुम्हाला तुम्हाला माहित नाही का कोण येते?
नाही नाही, आम्ही आपलं ऐकत असतो कोणी काय काय बोलत असतंय.
नाही नाही, सत्तेत कोण आहे हा प्रश्न तुम्ही विचारला, तुम्हाला बी माहिती आहे, मला बी माहिती आहे सत्ता कोणाची आहे ती.
हा, कोण सांगा की.
आता मला काय सांगता यायचं शेतकऱ्याला?
हम्म अंदाज.
आम्हाला शेतकऱ्याला शरद पवारांनी कामं केली एवढं आम्हाला सांगता येते या किंवा हा
बर, म्हणजे तुम्हाला शरद पवार पाहिजेत. <laughs> म्हणजे शरद पवार आले तर शेतकऱ्यांचं काहीतरी भलं होईल असं तुम्हाला.
शेतकऱ्यांचं भलं होईल असं आम्हाला वाटतंय.
बर, अच्छा, ठीक आहे. काय करताय साहेब?
हे काय चालली दुकानदारी,
दुकानदारी चालली. तुम्ही काय शेतकरी आहे का व्यापारी?
व्यापारी.
बर. हे मंडई चांगली आहे की हो? हे कधी बांधली?
हे मस्त बांधून दोन अडीच वर्ष झाले.
बर. कुणी कोणाच्या काळात बांधली, कुठल्या सरकारनं बांधली?
ते आपल्याला पण नाही एवढं सांगता येणार अजून.
बर. सध्या इलेक्शनचं वार काय आहे?
इलेक्शनचं काय जसं वार आहे तसं राहायचं आपण.
बर. तुम्ही कुठले इथलेच का?
नाही, आम्ही नाशिकचे.
पण नाशिकवरून इथं आलाय व्हय?
हो, नाशिकला झिरवळची हवा आहे.
नाशिकला हवा कोणाची आहे? झिरवळची. कुठले? नरहरी झिरवळ.
नरहरी झिरवळ.
अच्छा, बर. पण त्यांनी शरद पवारांना सोडून गेले की ते?
गेले असतील सोडून, पण आता सध्या तर हवा त्यांची.
बर. त्यांच्या विरोधात कोण आहे उभा उमेदवार?
हा, ते नाही आपल्याला एवढं इलेक्शनचं एवढं आपल्याला शौक नाही ना, त्यामुळे काय नाही.
मतदानाला हित असणार का तिकडं?
इथं आहे मतदान आपलं.
तुमचं हित आहे? हा, मग काय नाशिकचा काय संबंध नाही तुमचा, म्हणजे तुम्ही हिथं स्थायिक झालाय
नाही, तुम्ही वीस वर्ष झाले मी इथंच आहे.
jejuriला.
हम्म.
खंडोबा पावलाय तुम्हाला चांगला.
हो,
हा? काय काय खंडोबाच्या कृपेनं काय काय तुमचं प्रगती झाली?
खंडोबाच्या कृपेने आपण जमीन घेतली गावाकडे पाच एकर.
बर
इथं पण व्यवस्थित आहे, दोन गाड्या झाल्या.
बर.
अच्छा, आता वीस वर्ष बघताय तुम्ही तर jejuriचा विकास, अं, jejuriच्या विकासासाठी कुठलं सरकार चांगलं?
जे शरद पवार चांगले jejuriच्या विकासासाठी.
होय का?
हो.
आणि ते शिवतारे?
शिवतारे पण चांगले व्यक्ती.
बर. आणि अजित पवार?
अजित पवार आता काय कधी काय बोलतात तर कधी काय बोलतात, त्याच्यामुळे लोकांचा विश्वास नाही हो.
काय, अजित दादावर विश्वास नाही?
नाही.
काय बोलतात, काय डायलॉग सांगा बरं त्यांचे.
काय आता हे धरण आटलं होतं मध्ये केव्हा तरी, तेव्हा म्हणले काय ते धरणात इथल्या लोकांनी किंवा असं काही सहकार्य मागितलं असेल ना, ते धरणात पाणी नव्हतं म्हटले, ते म्हणले मी येऊन मुतो का मग धरणामध्ये.
हा. हे बोलणं बरोबर नाही ना.
बरोबर नाही. हा,
हा. हा, ते म्हणजे एकदम शिवराळ भाषा असते, आहे का नाही?
हो हो हो, बोलून जातात तडका फडकी, नंतर त्यांना पश्चाताप होतो तो.
हो, न- त्यावेळी पश्चाताप अं, ते बोलले आणि गेले तिकडं का- म्हणजे राजीनामा बी दिला मंत्रिपदाचा त्यावेळी.
हा. हो हो हो, राजीनामा दिला.
नंतर कराडला गेले पश्चाताप करून घ्यायला आणि मग तिथं काय अं, यशवंतराव चव्हाणांच्या समाधीसमोर बसले, पश्चाताप केला त्यांनी. त्यानंतर तरी सुधारले का हो?
नाही सुधारले ना, नाही सुधारले.
काय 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 त्यांच्यातले आता वाईट गुण काय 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 सांगा जरा, दिसताय.
आता कसं आहे आता त्या वाईट गुण सांग, भरपूर जनतेला भरपूर जनतेला माहिती आहे ना वाईट गुण काय आहे, काय नाही.
बर.
हो
आता मला सांगा, शरद पवारांना सोडून गेले की हो ते?
हो, शरद पवारांना सोडून गेले, त्यांच्याच हाताखाली शिकले आणि त्यांनाच सोडून दिलं.
हा.
त्यांनी असं नव्हतं करायला पाहिजे,
हा.
कारण त्यांनी त्यांचीच शिकवण घेऊन ते पुढे गेलेत ना. मग त्यांनी त्यांना सोडलं नसतं आज लय उच्च पदावर असते ते, किंवा म्हणजे वजन पण असतं त्यांचं जास्त, त्यांनी सोडायला नव्हतं ना पाहिजे.
हा.
आणि शिवाय घरातल्या व्यक्तीला सोडलं, बाहेरची व्यक्ती वेगवेगळी असू दे पण घरात नव्हतं सोडायला पाहिजे.
हो हो. वजन असतं, तुम्ही असं बोलताय.
हो, वजन मग
वजन म्हणजे त्यांचं वजन गेलं का हो अजितदादांचं?
कोणाचं? हो, गेलंच की वजन.
उपमुख्यमंत्री पदावर आहेत की?
जरी मुख्यमंत्री पदावर आहेत पण तेवढं पाठीमागे बॅकिंग नाही ना आता.
अच्छा, बर. काय होईल त्यांच्या पुढच्या राजकारणाचं
काय आता ते काय त्यांचे ते ठरवतील काय करायचं काय नाही.
आता नंतर? यानंतर जे सरकार येईल त्या सरकारमध्ये आता परत त्यांना उपमुख्यमंत्री पद मिळेल एवढी ताकद त्यांची आमदार येतील का?
हो, नाही मिळणार, नाही येणार, नाही येणार, एवढी एवढी ताकद नाही. ते मुख्यमंत्री नाही होऊ शकत.
हा. हा. अच्छा, कोण होतील?
आपले हेच होतं ना शरद पवार किंवा
नाही नाही, ते को म्हणजे पुढचं भविष्य भ- भवितव्य काय असेल अजितदादाचं?
अजितदादाचं काय भवितव्य राहणार. हे आमदार असं बाकीचे जे आमदार गुवाहाटीला गेले तशीच परिस्थिती त्यांची पण होणार.
अच्छा अच्छा, म्हणजे आमदारांना गोळा करा आणि पळून चला,
पळून चला, हा दुसरं काय,
आता तेवढाच उद्योग राहणार.
तेवढाच उद्योग आता ते यांच्याकडनं शिकणार ते Devendra Fadnavis आंकडनं, बाकी नाही.
हा. अच्छा, काय शिकणार?
हे पळून जाण्याचा उद्योग हेच राजकारण करणार पुढे समजा नाही आले तर.
अच्छा, कोण करणार?
Devendra Fadnavis आणि हे दोघं जण, अजितदादा
कोण? बर.
कसं वाटतं आता हे तुम्ही नावं घेतली, Devendra Fadnavis, अजितदादा, पुन्हा eknath shinde आहेत, हे त्रि- त्रिकूट कसं वाटतंय हो?
हे तीन गुण झाले मग तीन ठिकाणी रा- हे झालंय ना सगळं महाराष्ट्राचं विभागणी, भाव वाढणे, अनेक आणि अडचणी या तिघांमुळेच निर्माण झाले.
हा हा.
त्याच्यामध्ये चार तरी पाहिजे होते यांना.
बर, या तिघांमुळे अडचणी वाढल्या.
<laughs> या तिघांमुळे अडचणीत आलं आपलं बहीण.
बर, काय कसल्या कसल्या अडचणी जरा सांगा.
अहो, भरपूर अडचणी शेतकऱ्यांच्या समस्या आहे.
हं.
जेव्हा शेतकऱ्यांका माल येतो त्यावेळेस मालाचे भाव कमी होतात, निर्यात खोलून देतात किंवा काय.
हा. हम्म.
आता समजा आपल्याकडे कांदा शॉर्टेज आहे, कांदा बाहेरनं मागवतात.
हम्म.
आता मध्ये टॅमॅटो ऐंशी रुपये किलो झाला, यांनी लगेच बाहेरचा टॅमॅटो मागवला.
हम्म.
तो नसता मागवला तर आज दोनशे पैसे शेतकऱ्यांना इथे मिळाले असते.
बर बरोबर
मग हे यांच्या राजकारणात खेळतात, पण इकडे त्रास जनतेला होतो ना, शेतकरी वर्गाला.
बरोबर. आणि याला जबाबदार धरताय तुम्ही तिघांना.
तिघांना, दे- देवेंद्र आपलं हे Devendra Fadnavis आणि अजितदादा आणि eknath shinde.
अच्छा, कोण तिघ? हा बरोबर. eknath shinde मुख्यमंत्री कसा वाटतो?
तो आता झालाय मुख्यमंत्री, पण ते बरोबर नाही जनतेच्या हिशोबाने.
अच्छा, बर
निर्णय चुकीचे घेतात. जनतेला हवा असा एखादा तरी निर्णय पाहिजे ना.
बर. अच्छा, इकडे येऊया आपण. मावशी, लाडक्या बहिणीचे पैसे आले का? हा दादा बोला आता.
आले की साडेसात हजार रुपये आले की.
योजना चांगली आहे का?
हा बरी.
तुमचं गाव कुठलं? मोठ्यानं बोला.
नाजर नाजर.
अच्छा, म्हणजे त्या बारामतीकडेच आहे का?
हा, नाजर कडेपठार.
कोण तिकडे कोण आहे आमदार?
आमदार आहे की तिकडं आता आहे वाटतं sanjay jagtap.
ते घेतले आहेत ना?
हा, मग तिकडं नाही, आम्ही इथं आहे, आम्ही इथं नाजऱ्यात खालतं.
बर बर बर. अच्छा, म्हणजे बारामती नाही ते.
नाही नाही
बर, मग sanjay jagtap आमदार कसे वाटतंय?
नाही नाही ही आता इथं चाललंय ना, त्यांनी पुलाचं काम बिम धरलंय या.
बर
इथं आपल्या नागेश्वराच्या देवळापाशी मोठं फुलाचं काम, आम्हाला रस्ताच नव्हता, मग त्यांनी आता काम सुरू केलंय वरणीच.
बर बर. आणि ते दुसरे शिवतारे कसे होते?
ना आपलं काय नाही, आता सगळे आपल्याला सारखीच आहे इथं.
बर, होय होय.
काय म्हणायचंय आपल्याला, ही जी आहे ना ही सगळे आपलीच आहे, आपली म्हणूनच चालायचंय.
पण तुम्ही म्हणताय संजय जगतापांनी पुलाचं काम सुरू केलं, त्याचा फायदा तुम्हाला कसा होईल?
हा, आता काम सुरू केलंय त्यांनी. आता काय ते ज्याचं त्याचं नशीब, काय म्हणायचंय.
बरोबर.
हा हो का, आमचं कसं आहे, कुणी जरी आलं निवडून तरी आपल्याला काही वाटत नाही ह्याच्यात.
नाही नाही, पुलाचा तुम्हाला काय फायदा गावाला? बर बर
काय म्हणायचं या, बरं शिवतारे येऊ, नाही तर संजय बापू येऊ, नाही तर अजून इंगळे येऊ, नाही तर झेंडे येऊ, काय म्हणायचंय, सगळे आले तरी सगळे आपलीच या, लांबची आहेत का?
हा बर बर नाही.
हा, मग आमच्या मनाने कसं आहे, कुणी काही आहे ना, उलट ज्याचं त्याचं नशीब, आपलं एवढंच आहे म्हणणं,
बर, धन्यवाद.
ज्याच्या त्याच्या नशिबाने.
बर, तर इकडं मावशी, हे काय अंडी अंडी विकायला आणले?
हा.
हे काय देशी आहेत का आपलं गावरान आहे?
गावरान.
हा, म्हणजे तेच की देशी.
हा.
बर, चांगला दर मिळत असेल.
मिळतो.
नाही, हिवाळ्यात तर थंडीच्या दिवसात लगेच जातात खपून.
खपते.
बर, मग गाव कुठलं तुमचं?
वाला.
वाल्यावरून आला.
हा.
वाले. तुम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे मिळाले का?
मिळाले की तीनशे रुपये.
किती?
तीन हजार.
तीन हजार मिळाले का?
हा.
मग आता ते पैसे मिळ- ते पैसे मिळत आहेत, मग तुम्ही इकडे कशाला अं, काम करताय?
तीन हजार मिळाले म्हणजे काय आयुष्याचं झाले का ते?
हं?
हा.
पुरेसं नाही ते. कशासाठी होते तीन हजार? म्हणजे दीड महिन्याला दीड हजार असं दोन महिने झाले असतील. मग ते कशासाठी? म्हणजे तुमची लय काळजी आहे, तुम्हाला असा त्रास होऊ नये असं सरकारला वाटतंय का? निवडणुका जवळ आलेत, मतं पाहिजे तुमची म्हणून?
कसं म्हणतात तसं, कसं आम्हाला म्हणता येईल तेव्हा.
हा?
हा.
नाही नाही, तुम्हाला काय वाटतं, तुमच्या मनाला काय वाटतं?
आमच्या मनाला वाटतंय की सगळं नीटनेटके मार्गी लावून द्यावं म्हणून.
हा, काय बर, सरकार मार्गी लावते का नीट नेटकं?
मग कशाचं लावताय आमच्या इथं तर अं, तुम्ही सांगूच नका मला, इथं इथला लय बोलायला लावू नका बाबा.
नाही नाही, बोला की. अहो आपलं हे बघा, ही लोकशाही आहे आणि लोकशाहीनं आपल्याला अधिकार दिलाय.
ऐका, ते वाल्हे गावात काय आहे चव, ते लय बोलायचं काय अर्थ नाही लय बोलण्यात.
हा, हा. बर,
काय म्हणते ईडी समजते ना आम्हाला का सम समजणार की.
नाही कशाला येडी समजते रे? अहो जे शहाण्यासारखं.
अव तोंड आहे, ज- ते माणसं बघूनच काम असतात आमच्या इथे वाल्यात.
आ, आता हे सगळीकडचे राजकारणी आणि त्यांचे टगे.
हा, अटक आहे.
टगे तुमच्या गावात टगे आहेत का?
मस्त आहेत पाहिजे तेवढी. काय त्यांना कापायच्यात का?
काय करतात तोंड बघून? काय ते तोंड बघून काम करतात.
हा.
बर, गोरगरीबां मतांच्या वेळी येतात का हो?
मतांच्या वेळी आमच्या समोर येतच नाही.
बर
मी इथं आणि ते येतील दारावून इड मारून जाते. हा.
बर, निर
कधीतरी बायचान्स गाठ पडणार.
अच्छा, लय राग आहे, टग्याने त्रास दिलेला दिसतोय.
हा. देऊन दे की त्यांचं मार्गी लागू द्या, काय फरक पडलाय, आपल्याला आनंद आहे.
बर बर, अच्छा, आमदार कोण आहे तिथं?
हा. मग काय माहिती आमदार कोण, कशाला कोण जमादार बघत बसले, आपला आपल्याला उद्योग पडलाय.
बरोबर बरोबर आहे त्याच्यात.
हा. कोण आलं तरी आपल्याला काय आहे हो त्याच्यासाठी?
बरोबर बरोबर, आपल्या जीवनात काय फरक पडत नाही.
हा. नाहीच पडत पडत. मला सांगा की अख्ख्या दुनियात अं, बा संडास बाथरूम आहे आणि आमच्या घराला नाही का म्हणून नसेल?
हो. अन्याय आहे, चुकीचं आहे.
म्हणूनच सांगितलं ना तुम्हाला. मग माझं डोकं का एवढं फेटवायचं?
म्हणजे ग्रामपंचायतवाल्यांना अक्कल पाहिजे ना.
हो, ग्रामपंचायतीवाल्याला जर अक्कल असते तेवढं केलं असतं का?
हो बरोबर आहे.
हा.
चालेल.
शेजारी पाजारी फक्त तीन घरी नाही आमच्या इथं.
हा
रामोसाळीमध्ये तीन घरी संडास नाही आम्हाला.
बर,
का हो?
का असं का केलं?
काय माहिती का केलंय ते, त्यांना लय कळत असेल ना.
हे कोण म्हणजे टगे आणि ग्रामसेवकांचा मिळून केलेलं दिसतंय.
हा.
बर, हे चुकीचं आहे असं.
मग चुकीचं आहे तर त्यांनी शोधून काढायचं, सामना करून घ्यायचा येड्या बागड्यांचा.
बरोबर. आता हे आपला व्हिडिओ बघितल्यानंतर आपला व्हिडिओ बघितल्यानंतर त्यांना जर हा.
हा, अहो लय जणाला सांगितले पाठपुरावा करायला काय आपल्याला वेळ आहे का तेवढी? हो म्हणणं मला सगळं मान्य आहे. आपण तिथं गेलं की हा येईल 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 म्हणून शनी ही दिवस दाखवल्यात. येईल आणि कसं येईल, कुठून येईल, आम्ही गेल्या हा
बरोबर बरोबर बरोबर. हा, म्हणजे त्या लाडक्या बहिणीच्या पैशापेक्षा हे महत्वाचं आहे का नाही?
आहे का नाही?
तुम्हाला काय वाटतं, लाडकी बहिणीचं दीड हजार महत्वाचं का हे?
अहो काय ऐकून घ्या, ती दीड तीन हजार रुपये दिलं दिलं आपल्याला.
थांबा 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 हे
हा, मग आपण आपल्या मनाला काय शोधणार येडी माणसं की ही काय कायम होतं का आपल्याला, हाय का?
हा बरोबर. हो
आणि मग आता मला सांगा की जर नाही माळा मिळाले तर आपण काय त्यांच्या मागं पळत जाणार आहे का?
बरोबर
आपल्याला योग्य रीतीने आपल्याला धंदा करणं योग्यच आहे, बरोबर आहे का नाही?
बरोबर बरोबर आहे.
मग त्यांनी योग्य रीतीने सगळं शेजणी करायचं होतं ना, का नव्हतं करायचं?
हो बरोबर आहे, शेजानं करायला पाहिजे.
हा काय म्हणायचं?
बरोबर आहे
हा, मग त्यांच्या मागं जा सहा वर्ष हिंडले असेल तरी त्यांना घाम फुटला नाही म्हणल्यानंतर वा उपयोग काय आहे?
बरोबर आहे.
हा, आज पाच वर्ष झालं पाणी बोरवरून मी उरावून येते डोक्यावर, नळाला पाणी नाही कशाला?
अर म्हणजे पाणी बी नाही दिलं.
आणि तीन तीन दिवसांनी पाणी येईन तर कोणाला मिळलं आणि कोणाला नाही मिळलं, कोणाची वाट बघत बसायचं? आपलं सल निघायचं मोहरं बघून शेण त्या बोरला पाण्याला. हा काय
बरोबर. म्हणजे तुम्हाला पाणी आणि ते संडास दिलेलं नाही.
नाहीच
मग हे दीड हजार महत्वाचं आहे का ते दोन गोष्टी?
ती काय का असत नाही. दीड हजार बी दिलेलं आम्ही नम्रताने विनंती करतो की दिलंही दिलं. तुम्हाला का नाही म्हणले लोकांना मिळालं सात हजार आणि मला तीनच का मिळालं? माझ्या बरोबर एक धनगराची बाई होती, तिला तर बाराशेच रुपये मिळाले. काय सांगायचं
तीनशे कापून कुठे गेले ना कापून.
भगवंताला माहिती. आता ती तिने नाही मला विचारलं की तू मला एवढं मिळालं तुम्हाला कसं एवढं मिळालं, नाही म्हणाली.
बर
असेल आपली भुळी बाबडी बिचारे, घेतलं आपलं गेलं निघून, मी आले निघून घरी.
बर बर बर.
ते तीन हजारासाठी किती येडं काढलं असतील, किती
होय किती?
शेदांदा बघून दहा येडं काढलं असतील. आल्यात का आणि गेल्यात का, लोकांचं आलं आणि माझं का नाही आलं?
अरे बापरे अरे बापरे.
हा सांगा, आपल्याला कोणाला तरी द्यायचंय तिथं प्रामाणिक म्हणे दावायचं करायचं.
तुला तीन हजार महत्वाचे का घरकुल महत्वाचं का संडास महत्वाचं?
बरोबर
आय सा योग्य रीतीने सांगायचं, म्हणजे आपल्याला जे काय होतोय त्रास ते नको सांगायला.
बरोबर बरोबर आहे.
मग
हम्म. ठीक आहे मावशी, बोलणार का तुम्ही?
लोकांच्या.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.